प्रणाम. मी कधीपासून तुम्हाला सांगतोय की राज ठाकरे यांच्याशी भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेऊन जी एक तडजोड केली, समझोता केला, अलायन्स केला असं मी नाही म्हणत. ते महायुतीत आलेच नाहीत. तसे ते हट्टी पण आहेत, स्वयंभू पण आहेत, स्वतंत्र पण आहेत, स्वाभिमानी पण आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ते त्यांना ज्याच्यामुळे दुसरीकडे आपण समाविष्ट किंवा विसर्जित झालो आहोत एखाद्या दुसऱ्या फ्रंटमध्ये किंवा आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये, हे त्यांच्या प्रकृतीला न मानवणारं आणि स्वभावाला न रुचणारं आहे. त्यामुळे साहजिकच ते महायुतीत आले नाही. त्यांनी महाराष्ट्रातल्या महायुतीला देखील पाठिंबा दिला नाही असं कुठे बोलले ते? तुम्हीच गैरसमज करून घेतात की ते महायुतीत आले, त्यांनी आमच्याही सरकारला इथल्या पाठिंबा दिला. अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही त्याचा एक मिसइंटरप्रिटेशन करून असं दाखवलं की राज ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा दिला म्हणजे आम्हालाही पाठिंबा दिला. या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि हे राज ठाकरे यांना चांगलं माहिती आहे. किंबहुना तसं स्पष्ट व्हावं म्हणूनच त्यांनी फक्त मोदींचं नाव घेतलं, शिंदे फडणवीस आणि अजितदादांचं किंवा महाराष्ट्रातल्या महायुतीचं नाव नाही घेतलं. त्यांनी एनडीएचं पण नाव नाही घेतलं, कारण त्यांना एनडीएला पाठिंबा द्यायचाच नाहीये. त्यांना भारतीय जनता पक्षाला देखील पाठिंबा द्यायचाच नाहीये. त्यांना फक्त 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 व्यक्तिगतरित्या एक व्यक्ती म्हणून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा द्यायचा आहे, द्यायचा होता. त्यांनी तसा तो दिला. खरं म्हणजे हे फक्त एक व्यक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एक व्यक्ती राज ठाकरे यांच्यातला हा एक परस्पर संबंध आपण म्हणू शकतो. बाकी others are not involved.
आणि ते करत असताना जरी भाजपवाल्यांना आतून कळत होतं की हे फक्त मोदींपुरतं मर्यादित आहे, तरी त्यांनी आपली जी एक रुमर मिल आहे, सोशल मीडियावरची एक सगळी फौज आहे, ती अशा इंटरप्रिटेशनला जुंपली की मोदींना पाठिंबा म्हणजे आम्हालाही पाठिंबा, आम्हालाही पाठिंबा, आमच्या उमेदवारांना पाठिंबा म्हणजे आम्हा तिघांनाही पाठिंबा, शिंदे फडणवीस अजितदादांना. त्याच्यावर खुलासा करायला गेले असते राज ठाकरे तर महायुती आणि त्यांच्यामध्ये बिघाड झाला असता आणि असं केलं असतं मग त्यांच्या पाठिंब्याला तसा अर्थही उरला नसता. त्याचं कारण असं की शिंदे फडणवीस आणि अजितदादांना जर विरोध असेल तर मग इथले त्यांचे जे उमेदवार आहेत ते जरी मोदींचे असले तरी, जरी लोकसभेचे असले तरी देखील त्यांचा प्रचार करणारे हे जे तीन महत्वाचे नेते आहेत त्यांना तुम्ही विरोध केलात किंवा त्यांच्याशी माझा काही संबंध नाही असं म्हटलं तर साहजिकच त्यांचे म्हणून जे उमेदवार आहेत त्याच्यावर परिणाम, दुष्परिणाम होणारच. त्यामुळे मग हे सगळं करताना शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांनी हे सगळं मान्य का केलं? किंबहुना दिल्लीमध्ये सुद्धा हे सगळं शिजत असताना त्याला विरोध केला नाही, समर्थन दिलं, ठीक आहे, समर्थन दिलं म्हणूयाच आपण. त्याचं कारण मी वारंवार सांगतोय आणि ते आता सिद्ध झालं, सिद्ध झालं. मी सांगत होतो त्यावेळेला बरेच जण असं मला म्हणत होते की राज ठाकरे राज ठाकरे, राज ठाकरे हे त्यांचा राज ठाकरेपणा, दोन्ही राजपणा आणि ठाकरेपणा हा केवळ घणाघाती, शिवराळ, निंदा व्यंजक अशी भाषण, संभाषण, नकला यात आहे. हा स्वभाव सोडून, हा भाव सोडून आणि या सगळ्या नाट्यमयतेचा, नकारात्मक नाट्यमयतेचा अभाव असताना राज ठाकरे हे कसे प्रभावी ठरतील, काय उपयोग आहे त्यांचा, असं मला विचारणाऱ्यांना मी तेव्हाही सांगत होतो, याच्या आधीच्याही व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा मी सांगितलंय आणि ते सिद्ध झालं परवा नारायण राणे यांच्या सभेमध्ये जो फ्लॉप शो झाला राज ठाकरे यांचा, oh God, miserable, miserable, miserable. That was not Raj Thackeray, not Raj, not Thackeray. ते राज ठाकरे नव्हतेच, ते जणू काही त्यांचं बुजगावणं होतं. डुप्लिकेट राज ठाकरे नक्कल करायला यावा आणि नक्कल जमू नये तशा प्रकारचा प्रकार होता. याचं कारण स्पष्ट होतं की राज ठाकरे हे लोकांना जे हवेत, लोकांना त्यांना ऐकायचं आहे, ते केवळ नकारात्मक, टीकात्मक, याची वाजव त्याची वाजव, याची आहे याची हे कर त्याची ते कर, याच्यासाठीच हवेत.
त्या भूमिकेमध्ये लोकांना काळं डांबर फासणे, त्यांना डाग लावणे, त्यांची छीथू होईल अशी विधानं करणं, त्यांचे अवयव आणि नातेवाईक यांच्यावरून त्यांना शिवीगाळ करणं, हे सगळं राज ठाकरे यांच्याकडून अपेक्षित आहे. त्यांच्याकडून स्तुती नव्हे तर निंदाच अपेक्षित आहे. आणि बरोबर इथे भारतीय जनता पक्षाचा एक ट्रॅप आहे. हा ट्रॅप त्यांनी राज ठाकरेंवर टाकला. मग तो यशस्वी झाला का? झाला, झाला, झाला. नारायण राणे यांच्या सभेमध्ये मोदींची स्तुती, नारायण राणेंची स्तुती आणि तीही अतिशयोक्त स्थिती. जाता जाता असं केला इशारा, जाता जाता सारखा उद्धवचा ओझरता उल्लेख आणि शरद पवारांवर तर अजिबातच टीका नाही, इतरही कुणावर अशी घणाघाती. ठाकरेंचं जे तेजस्विता आहे, मनस्विता आहे, ओजस्विता आहे, त्याचं दर्शन घडवणारी अशी जी त्यांची एक काय गुणात्मक अशी हे आहे, जी इतरांच्या दुर्गुणात्मकतेवर तुटून पडते, ती तिथे नव्हतीच. पण मग हेच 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 तर साधायचं होतं भारतीय जनता पक्षाला. भारतीय जनता पक्षाला राज ठाकरे नको होते, त्यांची अशुभ, अभद्र, अश्लील शिवीगाळ नको होती. ते राणेंच्या सभेमध्ये दिसलं आपल्याला. त्यांनी नाही केली शिवीगाळ, त्यांनी नाही बोलले अभद्र, ते नाही बोलले अशुद्ध, त्यांनी नाही कोणाच्या आईबापाचा उद्धार केला, नाही त्यांनी कुठल्या अवयवाचा उद्धार केला, नाही काही ज्याच्यामुळे लोकांमध्ये हशा पिकेल आणि लोक टाळ्या मारतील असं एकही वाक्य त्या भाषणात नव्हतं. याचं कारण लोक हशा आणि टाळ्या त्या राज ठाकरेंना देतात की जे दुसऱ्यांना शिवीगाळ करतात. लाखो माणसं जमतात पण हजारो मतं मिळत नाहीत. ही जी त्यांची आजवर शोकांतिका होत आली, त्याच्यामुळे त्यांचा फायदा तोटा हा वेगळा विषय. पण भारतीय जनता पक्ष, शिंदे, फडणवीस आणि अजितदादा हे डिमोरलाइज नक्की झाले असते, लोकांमध्ये रॉंग मेसेज त्यांच्याविषयी गेले असते. कदाचित काही प्रमाणामध्ये यांना मतं मिळवून देण्यात तरी राज ठाकरे यशस्वी होणार नसले तरी याच्यात यशस्वी झाले असते की यांच्याविषयीचा एक तिरस्कार, धिक्कार असा लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्यात ते यशस्वी ठरले असते. कारण ते मशीनच मुळात धिक्कार, तिरस्कार असं निर्माण करणार आहे. नाही बोलले ते, म्हणजे भारतीय जनता पक्षाचा हेतू सफल झाला. त्यांना हेच तर पाहिजे होतं. त्यांना राज ठाकरे बरोबर नको होते, राज ठाकरे विरोधात नको होते, ते साध्य झालं. तुमच्या नारायण राणेंच्या एका सभेच्याच रेकॉर्डची पुनरावृत्ती ते ठिकठिकाणी करणार यापुढे, हे उघड आहे, उघड आहे. नाहीच बोलू शकणार ना ते.
मोदींना जर पाठिंबा तर मोदींच्या उमेदवारांना विरोध कसा? बरं, ते असं जसं मी म्हणू शकतो व्हिडिओमध्ये की लायक प्रधानमंत्री मिळण्यासाठी नालायक उमेदवार असला तरी त्याला मतं द्या, असं राज ठाकरे कसं म्हणू शकतील? ते पॉलिटिकल लीडर आहेत, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आमचा पाठिंबा एका पत्रकाराचा पाठिंबा आहे, तो कसा असा काय म्हणतात त्याला द्वैत त्याच्यामध्ये असू शकतं, त्यांच्यात नाही अद्वैत असू शकतं, त्यात अद्वैतच असावं लागतं. त्यामुळे राज ठाकरे यांचा तोटा होतोय का या प्रश्नाचं उत्तर हो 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 हो, प्रचंड तोटा होतोय. ज्या माणसाकडे लोक विरोधी पक्षाचा एक चेहरा म्हणून बघतात, सत्तारूढ प्रस्थापित अशा कुठल्याही शक्तीच्या व्यक्तीच्या विरोधातला चेहरा म्हणून बघतात, तो त्यांना त्याचे पवाडे गाताना फाट बनून बोलताना आवडत नव्हतं. याच्यामुळे राज ठाकरे यांच्या लोकप्रियतेला उतरणं लागली, घसरणं लागली आणि ती कमी होत गेली तर अर्थातच त्यांचा तोटा होईल आणि तसा तो तोटा होण्याची आता लक्षणं आहेत. पण आता ते बदलू शकत नाहीत भूमिका. विधानसभेला त्यांना जर स्वतःचे उमेदवार स्वतंत्रपणे उभे करायचे असतील तर जितक्या लवकर ते लोकसभा निवडणूक झाल्याबरोबर स्वतंत्र स्वावलंबी स्वाभिमानी भूमिका घेतात आणि या महायुतीच्या ट्रॅपमधून बाहेर पडतात याच्यावर ते अवलंबून राहील. त्यांना स्वतःला विधानसभा निवडणुकीपूर्वी स्वतःचा स्वतंत्र स्वावलंबी असा स्वयंभू असा चेहरा उभा करावा लागेल आणि त्याला मतं मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून मागावी लागतील. अन्यथा या कडबोळ्यात जर ते गेले तर दिवाळीचा फराळ कधी संपला कळणार नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.